80 किलोमीटरचा प्रवास आहे.
होय. मग आता किती किलोमीटर असलं उन्हाचं बिगर चप्पलचा त्रास होत नाही?
आज होतं की बरं, आपण एक बोललो होतो बापूसाठी, बाबा बापूला एक पद मिळावं, विधान परिषद घ्यावं, शिंदे साहेबांनी आपली लवकर दखल घ्यावी.
तुम्ही कुठून चालत आला आणि कुठपर्यंत चालला?
तिसंगी ते आरवाडी, आरवाडीच्या बिरोबा बनात आता 12 दिवस बापूसाठी सेवा करणार देवा.
तुम्ही बापूसाठी पण केलंय का? बापूंना आमदारकी मिळावी म्हणून.
पण केलंय, पण केलंय. पण केले.
तुम्हाला काय वाटतंय?
आणि शिंदे साहेबांनी आमदारकी आज 27 तारीख होती, बापूला 100% पद मिळेल त्याला मलाही माहित होतं आणि त्या पदामुळे मी आज निर्णय घेतला होता की बापूला पद मिळेल आणि आपण ढोल वाजवत आरवाडीला जावं.
आमदारकी?
तरी पण बापूला पद मिळालं नसल्यामुळं जोपर्यंत बापूला पद मिळत नाही तोपर्यंत माझी लढाई अशीच राहणार चालेल.
तुम्ही तिसंगीवरून किती वाजता निघाला?
मी सकाळी निघतो 7 वाजता.
आता तुम्ही न थांबता कुठेही आरवाडीला जाणार?
मी थांबतच नाही बापू, माझी ताकद आहे माझ्याकडे, दैवत आहे आपलं बापू, म्हणजे आपलं दैवतच आहे. ताकद आपल्या पाठीशी असल्यावर काही अडचण येत नाही.
तुम्ही आरवाडीला पोहोचल्यानंतर किती दिवस तिथं सेवा करणार?
12 दिवस, 10 दिवस, उद्यापासून 10 दिवस.
उद्यापासून?
प्रवासात 2 दिवस जातील. उद्यापासून 10 दिवस म्हणजे 6-7 तारखेपर्यंत देवळा बापूसाठी हातच जोडणार देवाला बिरोबा.
की बापूंना तुम्ही बोलला होता का मी असं तुमच्यासाठी पण केलेलं आहे,
नाही, मला वाटत होतं की बापूला ज्या वेळेस पद मिळेल त्यावेळेसच बापूला सांगायचं की मी तुमच्यासाठी काय बोलतो.